विशाळगडासाठी अतिक्रमणमुक्त करण्यासाठी 1 कोटी 17 लाख रुपये मंजूर केलेत, पण सध्या न्यायालयात वाद सुरू आहे. विशाळगडासह राज्यातील सर्व वारसास्थान व स्फूर्तीस्थळावर भगवाच फडकेल. शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विषय येतील ते मार्गी लावण्यासाठी काम करणार असल्याची ग्वाही राज्याचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. तसेच प्रतापगडावर लवकरच अफजल खान वधाचे शिल्प उभारून भव्य दिव्य कार्यक्रम केला जाईल, असे त्यांनी जाहीर केले. अफजल खान थडग्याच्या भोवतीचे वनखात्याच्या जागेवरील अतिक्रमण जमीनदोस्त केल्याबद्दल राज्याचे वन व सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने सांगली येथील कच्छी भवनमध्ये सत्कार करण्यात आलाय. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. कार्यक्रमाला पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, माजी आमदार व निमंत्रक नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, श्रीकांत शिंदे, स्वाती शिंदे, नीताताई केळकर, पृथ्वीराज पवार, गीतांजली ढोपे पाटील, ओंकार शुल्क, अविनाश मोहिते आदी उपस्थित होते. राज्यात आजही अफजल खानचा व्हायरस पसरलाय. काहींच्या डोक्यात घुसलेला हा व्हायरस बाहेर काढणे आवश्यक आहे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या अफजल खानचा कोथळा बाहेर काढण्यासाठी वापरलेले वाघ नखे दर्शनाखाली राज्यात आणणे महत्त्वाचं असल्याचे नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले.
मी अभिमानानं सांगतो की या सुधीर मुनगंटीवार भाऊनी असे आदेश दिले, त्या अफजल खानाच्या बेकायदेशीर दर्ग्याची एक वीट सुद्धा शिल्लक ठेवू नका. 2022 ला बुलडोजर लावून अफजल खानाचा बेकायदेशीर दर्गा जमीन दोस्त करायचं काम या आमच्या धाडसी हिंदुत्वातील कडव्या शिवभक्तानं आणि भाजपच्या नेत्यानं केलं. त्याबद्दल सुधीर भाऊ मुनगंटीवारांचा या ठिकाणी आपण जंगी सत्कार करतोय. भाऊ, एकच विनंती आहे, हजरत पीर मलिक रिहान मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार, जो विशाळगड बाजी प्रभू फुलाजी प्रभूंच्या रक्तानं नाहिला, तो हात हजारो कोंबड्या आणि बोकडांच्या कोम रक्तानं नाहतोय. तो गड मोकळा करा. 168 बांधकाम वन खात्याच्या जागेवर आहेत, ती सगळी मोकळी करा आणि बाजी प्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं उचित स्मारक उभा करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्या. एवढीच विनंती आपणाला करतो.
1 कोटी 17 लाख रुपये मंजूर केले. आता हायकोर्टामध्ये अतिक्रमण थांबवण्याची केस आहे. पण नुसतं विशाळगडच नाही, मी या महाराष्ट्राचे जेवढे आमचे वारसा आहे, आमच्या अभिमानाची स्थान आहे, तिथं भगवाई फडकेगा हा विश्वास देतो. मला पुढे निघायचं आहे. खूप खूप धन्यवाद. हिंदू एकता.